आ, अर्पिता सोडा, अर्पिता आरव, अरे सोडा ना. इगं लय टाईट बांधलंय हो बाबू, हात दुखायला लागले मामाले.
तू कशी रोज आम्हाला बांधून हानी ती, आता कसं होतंय बांधल्यावर?
अगं सोड ग, लय हात दुखायला लागला मामाला.
आता मी नाही सोडणार.
अरे अरे तू तरी सोड ना.
मी पण नाही सोडणार.
का बरं?
नाही सोडणार मी. तू आम्हाला कशी बांधून ठेवती तसं आम्ही पण तुला बांधून ठेवलं.
अरे सोडणार आहे, आता नाही बांधणार तुम्हाला दोघायला, सोडणार आहे.
आता कसं वाटत आहे?
अरे लय हात दुखू राहिले मामाले. ओ बाबू,
आमचे पण हात दुखत आहे बाय. इथं अजून बी वळ आहे माझ्या त्या दोरीचा, एवढा पॅक बांधलं होतं तुम्हाला.
अरे तुम्ही मारा मारा करता ना म्हणून तुम्हाला बांधून ठेवलं होतं बाजूबाजूला.
तुझं रोजचं आहे, तू आमच्या आवडीची भाजी नाही बनवत, आमच्या आवडीचं काहीच करत नाही तू.
अरे आता आतापासून करीन ना रे, तुझ्या आवडीची भाजी बनवीन, तुला मस्त चमचमीत खायला देईन.
बरं झालं पप्पा गावात गेले, आता रात्रभर तू इथंच राह.
अरे सोडा रे, लय हात दुखू राहिले मावले.
जर पप्पा येते नाही तर तुला आता इथंच बांधून ठेवलं आम्ही.
अरे आताच मला भूक ताण लागली, मी काहीच खायला नाही सकाळचं.
आम्ही नाही सोडणार.
आम्हाला बांधलं होतं, पाणी तरी विचारायचे का आम्हाला?
अरे पण तुम्ही मारा मारा करून, अरे पप्पा गावात जायचे तर तुम्ही मारा मारा करून पार माझ्या डोक्याची वाट लावून टाकायची, म्हणून मी तुम्हाला दोघांना बांधून ठेवायची. तुम्ही मला का बरं बांधले? माझ्या घरात किती कामं पडले, धुणं पडले, पाणी भांडे पडले, पाणी भरायचं पडले, फरची पुसायची पडली, हे काम कोण करीन?
पप
ते आता तू रात्रीच कर काम.
हम्म. आता आहे ना तू पप्पा आल्यावर जे काम करायचं ते काम. चल रे आरो, आता आपण जाऊ, रात्री येऊ मम्मीला घ्यायला.
चल.
चल.
ए असं नका करू, ए सोडा ना बरं आहे ना. ए देवा, कुठून आबू द्या लीड यायला. हा त्या पोराचं नव्हतं ऐकायला लागत, मला काय माहिती हे पोरं असे मला बांधून ठेवणार आहे झाडाला. हा ते माणूस कधी येतं काय माहिती. पोरं आहे ना लय कलाकार झाले आता ना, त्यांना सांगणार आहे चांगलं बेत पाहिजे पोरायचा, काय उद्योग करीत आहे. आज मला झाडाला बांधलंय, घर उघडं तिकडं आणि गेले आता कुशल. हा येऊ दे त्यांना, त्यांच्याकडे पाहते चांगलं. ओ सोड रे देवा सोड, इकडं कुणी येईना पण ना लागन तेवढी माणसं येते जाते, आणि आज कुत्रा दिसा नाही इड. अरे हाय का कोणी, सोडा ना मला.
गावात गेलो होतो, खतं भेटले नाही. पाऊस पडायचा वेळ झालाय, खतं टाकून गेले म्हणजे डोक्याला ताण नाही. कोबी आता काढाय होईल बोलता बोलता, खत टाकले म्हणजे थोडीशी बरी वाटेल. आता संध्याकाळी परत एक चक्कर मारतो. अरे छे, काही अय काय झोपा काढायचे काम चाललंय काय? हा हा वा, हे काय
आले का तुम्ही?
हा
हे काय हे तुमच्या पोराचं पराक्रम आहे.
हा पोरांचा पराक्रम म्हणजे
हा ते मारामारी करीत आहे, मी त्यांच्या भांडणात पडले का मला बांधून ठेवी त्या.
पोरांनी बांधलं तुला?
हा.
काय खोटं बोलत?
अहो ती अर्पिता एवढी मोठी झाली आता मला आवरत आहे का? हा हा वरून आरव आरव तर एवढं चपळ आहे, एवढं पे
कुठे गेले ते पोर?
ते गेले त्या साईडला खेळायला.
मायला यांचे लयच अवघड काम झालंय पोरं आता आहे ना.
बरं झाले देवासारखे तुम्ही आले बाबा. हा मला वाटतं आता सकाळी गेले तर संध्याकाळीच येतं का काय?
गेलो होतो गावात, खतं नाही भेटले.
तीन तासापासून इडं उभी माहिती आहे का तुम्हाला?
तीन तास झाले.
मग
आणि तर शेजारा बाजाराला आवाज द्यायचा ना.
अहो किती आवाज दिला, आवाज देऊ देऊ पर माग असा दुखू राहिलाय.
कोणीच नाही आलं का? तो सख्या संप्या कोणीच नाही आलं का?
अहो कोणीच नाही, नाही तर लागेल तेवढे येते जाते या रस्त्यानी, आज कुत्र नाही.
यायला काय गाठ पॅक बांधली
पहा ना आता सोडावं लवकर, लय हात दुखू राहिले मावाले, मला चक्कर यायला लागली आता.
यायला. थांब रे, लय पॅक गाठण बांधली. हा निघेल थांब.
अहो सोडा ना, तुमचं लेणीची तिचं गोड त्या बाय.
ती गाठण किती पॅक बांधली
देवा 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 रे.
का बरं बांधलं पण पोरांनी?
मग आम्हाला कशी रोज मारी ती हानी ती बांधून ठेवी ती, आज तुला बांधितो म्हणे.
म्हणजे तू पोरायला मारते काय?
मारू नाही मग काय करू, पंच आरतीने त्यांच्या आरती उतरू.
अगं ते लहानच पोर आहे. हा
काय लहान आहे बाई, एवढे पराक्रमी पोर आहे तुमचे, काय खरं नाही. आई आई ग, मला मला ना आता तुम्ही दवाखान्यात घेऊन चला.
किती लाल लाल झालंय बाई. हा झालं लगेच एवढ्याने. हे लाल लाल वळखाण वटले. चल तुला झेंडू बांब लावून देतो घरी गेल्यावर.
अहो लय दुखू राहिला हात मावाला.
चल घरी तुला आहे ना मालिश करून देतो हाताची.
हा
चल.
काय ना ग मालिश करू, मला नाही यायचं घरी. मला ना आता मी आई बापांच्या घरी नेऊन सोडा, मला नाही राहायचं. तुमचे पोरं असे पराक्रमी,
पोरांनी बांधून ठेवलं. माझा आई बापा काल जायचे तुला?
आज बांधून ठेवलं उद्या येरीमध्ये लुटून देतील, काय भरोसा तुमच्या पोरांचा.
त्यांना घरी येऊ दे फक्त, मग त्यांचा बियाण पाहतो.
तुम्ही फक्त आता बेत नाही ना पाहिलं पोरांचा, तुम्ही घरातच राहणार नाही, पहिलंच सांगते.
ते आता मंगीच्या पोरा का गेले ना,
हा मंगीच्या इकडे गेले खेळायला.
त्यांच्या काय ना थोड्या वेळाने बेत पाहतो. हात आहे ना तू घरी चाल, हात लय लाल लाल झालाय, तुला बांब लावून देतो मी. हा मग त्यांचा बेत पाहतो संध्याकाळी आले. येऊ दे त्यांना फक्त घरी. चला आता. लय दुखू राहिले काय?
मग मला पहिले दवाखान्यात घेऊन चला.